महिला महोत्सवामध्ये किचन क्वीन पाककला स्पर्धा उत्साहात पार पडली. स्पर्धेसाठी पौष्टिक टिफिन हा विषय देण्यात आला होता. यामध्ये नवनवीन कल्पना वापरून महिलांनी नाविन्यपूर्ण पौष्टिक पदार्थ बनवले होते. या स्पर्धेत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून ज्येष्ठ पाककला तज्ज्ञ किशोर सरपोतदार, ऋषिकेश गोखले, डॉक्टर अमित मुंगळे, मुग्धा ठाकूर देसाई आणि पल्लवी भट यांनी काम पाहिले. या पाककला स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक उल्का ओझरकर, द्वितीय अंजली किणी, तिसरे पारितोषिक वर्षा तेलंग यांना देण्यात आले, तर उत्तेजनार्थ पारितोषिक किरण वासवानी, वर्षा दोभाडा आणि पल्लवी पायगुडे यांना देण्यात आले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Mrs Maharashtra Manjusha Mulik, Maharashtra zonal head radio मिरचीच्या स्मिता त्रिभुवन, उद्योजिका सारिका मर्चंट, सौंदर्यतज्ज्ञ अंजली जोशी, अभिनेत्री प्रतिभा भगत आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे संयोजन करुणा पाटील आणि शिल्पा चव्हाण यांनी केले.
नमस्कार, मी क्षितिज दंताय, दंताय ग्रुपचा एम डी. सगळ्यात आधी सदोतीसाव्या पुणे फेस्टिवलमधील किचन क्वीन पाककला स्पर्धेमध्ये दंताय ग्रुप यांना प्रायोजक म्हणून संधी दिल्याबद्दल संयोजिका करुणा पाटील तसेच उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल सर यांचे मनापासून आभार, तसेच सर्व कमिटीचे मान्यवरांचा मनापासून आभार. सगळ्यांना मला सांगायला नक्कीच आवडेल की आपला दंताय ग्रुप जो आहे तो गेले नव्वद वर्षापासून आपल्या सेवेस रुजू आहे. दंताय ग्रुपचं पहिलं शॉप म्हणजे दंताय वॉच कंपनी, हे बऱ्यापैकी लोकांना मॅक्झिमम मेंबर्सला माहिती आहे आणि त्यांची जी सेवा तेव्हाची होती, मुख्य आमचं रिपेरिंग हे जे महत्त्वाचं होतं ते अजूनही आपण वॉचेसचं रिपेरिंग तसेच टायटन आणि बरेचसे ब्रँडेड वॉचेस आपल्याकडे मिळतील. तसंच दंताय सराफ यालाही आता जवळ सत्तर वर्ष झालेली आहेत, तर तो तेही आपल्याकडे सराफीमधील सगळे सोन्यामारुती चौकामधले जे काही कलात्मक दागिने ते तुम्हाला तिकडेही भेटायला बघायला मिळतील. आणि आता सगळ्यात छान म्हणजे दंताय आर्ट ज्वेलर्स हे गेले पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत आहे. इथे सात राज्यातील दागिने आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. तसेच इथे आपली भिशी योजना आहे फक्त दोनशे रुपयापासून आणि त्याचा त्याच्यामध्ये भर भरपूर सारे गिफ्ट्स आहे. हे एक फक्त निमित्त आहे की आपण एकत्रीकरण करण्यासाठी सगळे मेंबर्सचं आणि एकमेकांना एकमेकांच्या बेनिफिट्स देण्यासाठी तो आपण भिशी योजना सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण जवळपास चोवीसशे रुपये होतात आणि आपण वर्षाअखेर सहा महिने तीन महिन्याचा आपण त्यांना बेनिफिट देतो. प्लस त्याच्यामध्ये भरपूर सारे गिफ्ट्स वगैरे पण आहेत. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी आपला नंबर आहे तो मिळेलच तुम्हाला. आणि
कुठं आहे ते नेमकं आपलं तुमचं?
आपलं दंताळे आर्ट ज्वेलर्स आणि दंताळे वॉच ज्वेलर्स हे सिंहगड रोडला आहे, संतोष हॉलच्या समोर आनंदनगरमध्ये एक्झॅक्ट. आणि दंताळे सराफ आणि आहे जे ते इकडे आहे सोन्या मारुती चौकात.
काय काय नेमकं प्रॉडक्ट आहेत तुमचे? म्हणजे
दंताळे आर्ट ज्वेलर्समध्ये आमचे सात राज्यातली ज्वेलरी आहे जवळपास. वन ग्रॅमची Rajwadi jewellery, temple, micro, then American diamond, जे ज्याचे स्वारोवस्की स्टोन्स टाईपचे डायमंड्स असतात त्या डायमंडची ज्वेलरी आहे. प्लस मोती, पारंपरिक मोती आणि आधुनिक मोत्यांचे भरपूर सारे पॅटर्न्स तुम्हाला बघायला बघायला मिळतील. तसंच आमचं डिवाइन मंगळसूत्र म्हणून एक स्पेशल मंगळसूत्र आहे, जे सोन्याच्या कलात्मक सोनारी कारागिरांनी ते बनवलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं दिसतं, हे सगळ्यांना आवडेलच. तर तुम्ही हे सगळं बघण्यासाठी तुम्ही व्हिजिट करू शकता आपल्या शॉपमध्ये. आणि thank you once again everyone, खूप खूप धन्यवाद.
ला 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 ला. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको वो मेरी यारो, संभलना मुश्किल हो गया. दिल में मेरे ख्वाब तेरे, तस्वीरें जैसे हो दीवारों पे, तुझ पे फिदा मैं क्यों हुआ, आता है गुस्सा मुझे प्यार पे. मैं लुट गया मान के दिल का कहा, मैं कहीं का ना रहा, क्या करूं मैं दिलरुबा. बुरा ये जादू तेरी आंखों का, ये मेरा कातिल हो गया. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया.
मैंने सदा चाहा यही, दामन बचा लूं हसीनों से मैं, तेरी कसम ख्वाबों में भी बसता तेरा नाज़नी सो मैं. तौबा मगर मिल गई तुझसे नजर, मिल गया दर्द जिगर, सुन जरा हो बेखबर. जरा सा हंस के जो देखा तूने, मैं तेरा बिस्मिल हो गया. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरी यारो, संभलना मुश्किल हो गया. Thank you.
नमस्कार, मी करुणा पाटील. सदतीसाव्या पुणे फेस्टिवलमध्ये आज किचन क्वीन ही स्पर्धा आम्ही घेतली होती, महिलांसाठी पाककला स्पर्धा. त्या स्पर्धेसाठीचे आमचे मुख्य प्रायोजक आहेत भारत पेट्रोलियम. त्याची संपूर्ण टीम आज आपल्याकडे आहे. पुणे फेस्टिवलशी अनेक वर्षाचं असोसिएशन भारत पेट्रोलियमचं राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये उषा मॅडम आमच्या दरवर्षीच्या स्पर्धेमध्ये स्वतः हजर असतात. यावर्षी पण भारत पेट्रोलियमकडनं प्रकाश मीना सर आलेले आहेत, अभिषेक कुमार सर आलेले आहेत आणि
अयान बांगल.
अयान उमर सर आलेले आहेत. आणि मी खरंच त्या सगळ्यांना धन्यवाद देते की खूप चांगली माहिती सेफ्टीच्या दृष्टीने, प्रत्येक महिला कुकिंग करत असताना सेफ्टीच्या दृष्टीने काय काळजी घेतली पाहिजे याच्यावर अतिशय सुंदर डेमो त्यांनी आज इथे दाखवला. त्याचबरोबर महिलांना खुश करण्यासाठी त्यांनी भरपूर बक्षिसं त्यांच्याकडून महिलांना आज विजेत्यांना दिलेली आहेत. मी धन्यवाद देते पुणे फेस्टिवल टीमकडून आणि माझ्या वैयक्तिक माझ्याकडून. मी विनंती करते प्रकाश सरांना, त्यांनी त्यांच्या सॉरी मी विनंती करते उषा मॅमना, त्यांनी थोडंसं त्यांच्या वतीने काही मनोगत त्यांचं व्यक्त करावं.
नमस्कार, मी मिसेस उषा पुनावाला बोलते. अम, मी All India L P G Distributors फेडरेशनची senior vice president आहे आणि All India Bharat Gas Distributors असोसिएशनची पण सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आहे. आणि प्रथम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी भारत petroleum corporation limited, Bharat gas L P G division, Pune territory अ, मी भारत गॅस वितरक गेले चाळीस वर्षापासून आहे आणि आजचा हो जो कार्यक्रम इतका सुंदर झालेला आहे, त्या ह्या एवढ्या चांगल्या महत्त्वाच्या कार्यक्रमाचं सगळं श्रेय मी करुणा पाटील मॅडमला आणि शिल्पा अ, चव्हाण मॅडमला देते आणि मी त्यांचं उलट धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला ह्याच्यामध्ये सामील केलं आहे. आणि खरोखरच this has been a great program and it is good to associate with an association and a initiative like Pune Festival. मला वाटतं पुणे फेस्टिवल हे it is not only in Pune, Maharashtra, India, पण it has come on world map and I think people like us, we are just like a drop in the ocean, but खरोखरच हा कार्यक्रम खूप सुंदर इथे पार पाडलेला आहे आज तुम्ही इकडे and I am so thankful on behalf of our team, our territory manager Mister Prakash Meena, general manager Mister Ayan Omar and also our manager Mister Abhishek Kumar आणि सगळे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनची मंडळी जी इथे आली आहे. We are all there for good initiatives आणि हे directly it is to do with the kitchen and none other than Bharat Gas who are the service providers. They get the cylinder to your kitchen, and I think Bharat Gas is the most preferred company, I would say, amongst all the O M Cs. Thank you so much, ma'am. Thank you so much. Thank you. Thank you.
नमस्कार, किशोर सरपोतदार, मुख्य परीक्षक. आज ज्या पुणे फेस्टिवल अंतर्गत जे पाककला स्पर्धा झाल्या त्याचं परीक्षण आम्ही वेगवेगळ्या थरातल्या पाककला तज्ज्ञांनी मिळून केलं आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की सातत्याने या स्पर्धेचा एक दर्जा खूप वाढतो आहे. ह्या वर्षीचा विषय होता हेल्दी टिफिन. म्हणजे सध्या जे हे टिफिन आपण जो लहान मुलांना देतो तो पारंपरिक पदार्थांपेक्षा वेगळे जे बाजारात मिळणारे जे एवढे पदार्थ चांगले चांगले आहेत की जे टिफिनमध्ये मुलांना खावेसे वाटतात आणि ते न्यूट्रिशियस असतील असं पारंपरिक पदार्थांचं फ्युजन केटरिंग असं पदार्थ करून बऱ्याचशा इथल्या ज्या आज सहभागी झालेल्या महिला होत्या, भगिनी होत्या, अप्रतिम पद्धतीने त्यांनी न्यूट्रिशियस व्हॅल्यू टिकवून हे चांगल्या पद्धतीचे पदार्थ सादर केले. म्हणजे आम्हाला परीक्षक मंडळाला इतकं चॅलेंजिंग होतं आजचं परीक्षण करणं की खरं कोणाला गुण द्यायचे, कारण खरोखरच सगळ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पदार्थ बनवून आणलेले होते. पुणे फेस्टिवल अंतर्गत करुणा पाटील आणि त्यांची जी टीम आहे ती सातत्याने गेले सत्तावीस वर्ष ही पाककला स्पर्धा भरवती आहे आणि सा मला मी या स्पर्धेचा बरेच वेळा साक्षीदार आहे. मला सांगायला खरंच आनंद होतो की अतिशय चांगल्या पद्धतीने द दरवर्षी दर्जा वाढतो या स्पर्धेचा. यावेळेस असंख्य महिला आल्या होत्या, त्यापैकी निवडक एक बत्तीस स्पर्धकांचं फक्त आज आपण इथं स्वीकारलं होतं आणि त्यांच्यापैकी हे सगळं परीक्षण आम्ही जेव्हा केलं तेव्हा खरोखरच एक अत्यंत चांगल्या पद्धतीचे पदार्थ आज आम्हाला पाहायला मिळाले की जे स- ह्या पदार्थांचं अनुकरण इतर लोकांनी करावं असं मला वाटतं. आणि स्पर्धकां ह्या स्पर्धेत ज्यांनी सहभागी झाले आणि पारितोषिक मिळालं त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पुणे फेस्टिवलच्या सर्व समितीचे अभिनंदन करतो, कारण या रूपाने समाजामध्ये खूप चांगलं काहीतरी बघायला मिळतं आपल्याला. धन्यवाद.
हां, मी शिल्पा चव्हाण. अ, मी कुकिंगमध्ये झी मराठी शोमध्ये किचन क्वीन झालेली आहे. अँड हो, आणि माझं कुकिंग म्हणजे हे फार हॉबी नाही, बट मला आवडतं सगळ्यांना जेवण द्यायला. तर मी करुणा मॅडमशी बोलले की why not, मी पण येऊ का? तर ती म्हणली, येस, ऑलवेज welcome. तर आम्ही दोघींनी खूप प्रयत्न करून हा प्रोग्राम केला यावेळेस and it was really successful की मी खरंच खूप बरं वाटलं मला आज. सगळ्या लेडीज म्हणल्या it was wonderful आणि Bharat Gas has helped us a lot and I am really very thankful to sir, madam and everyone. Thank you very much.